खास करून आपलं जीवन सेवानिवृत्तीनंतर आरोग्यदायी जावं आणि दीर्घ आयुष्य आपल्याला लाभो यासाठी जे काम करतायत ते आदरणीय ग्रुप कॅप्टन लक्ष्मीकांत विठ्ठल मंडलिक साहेब हे पुन्हा विभागाचे जे लोगावमध्ये ECH चे हेड आहेत आणि ज्या ज्या समस्या आपल्याला असतील निश्चितपणे आपण त्या ठिकाणी गेलो तर त्यांच्या मार्फत त्या दूर होतील यात ते मात्र शंका नाही. असे साहेब आपल्याला या ठिकाणी आज प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले आहेत. आदरणीय मंडलिक साहेबांना मी विनंती करतो आपणही आम्हाला मार्गदर्शन करावं.
या समारंभाचे प्रमुख अतिथी सन्माननीय ब्रिगेडियर नेरुरकर साहेब, इतर मान्यवर जे व्यासपीठावर उपस्थित आहेत ते, या संस्थेचे पदाधिकारी, अध्यक्ष आणि माझे बंधू आणि भगिनी जे माझ्यासमोर बसलेले आहेत, मग सर्वांना माझा नमस्कार. आणि तुमच्या सर्वांच्या वतीने पुन्हा एकदा मी या संस्थेचं 8व्या वर्धापनानिमित्त अभिनंदन करतो आणि पुढील त्यांना शुभेच्छा देतो. माझ्या आधीच्या वक्त्याने आरोग्याविषयी जे काही वैशिष्ट्य आहे किंवा जे त्यांच्यामध्ये खूप इम्पॉर्टंट आहे, खूप महत्वाचं आहे आपल्या या वयानंतर, या रिटायरमेंटच्या लाईफ नंतर, त्याविषयी दोन शब्द बोलले होते. तेच पुढे करत मी त्या फक्त ECHS या विषयावर बोलणार आहे. सध्या झालंय काय, आपले जितके माजी सैनिक किंवा त्यांच्या फॅमिलीज आहेत त्यांना ECHSच्या बऱ्याचशा योजनांबद्दल माहिती नसते. पण मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला माहिती नसेल तरी सुद्धा फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे जर तुम्हाला काहीही झालं तर जवळच्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये दाखल करून घ्यायचं. तिथे कार्ड आहे नाही आहे, तर ते एम्पॅनल आहे नाही याची काळजी करायची नाही. आपलं आयुष्य महत्वाचं, ते पहिले वाचवायचं, मग आपण बघू त्याचे पेमेंट आपल्याला मिळेल नाही मिळेल, कोण करणार आहे ती वेगळी गोष्ट. बरोबर आहे की नाही? जीव वाचला पाहिजे, बाकी पुढचं फॉलो होईल. आता ह्याच्यामध्ये स्वतःला मदत करण्यासाठी आपण काय करू शकतो? आता बरेचसे काय झालं, कार्ड घ्या काही घ्या, तुमचं सगळं ऑनलाईन झालेलं आहे. त्यामुळे बऱ्याच लोकांना जे सिनियर सिटीजन त्यांना प्रॉब्लेम होतोय.
त्यांना त्यांचे जे मुलं आहेत, त्यांचे जे नातवंड आहेत, त्यांनी हेल्प केली पाहिजे. आणि हे त्यांना समजणार नाही, ते आपणच सांगितलं पाहिजे. आणि आपण आपल्यापेक्षा सिनियर जे लोक आहेत त्यांच्या नातवंडांना किंवा मुलांना जर सांगितलं की बाबा ह्या माणसाला असं काय झालं तर कुठे नेशील, काय करशील, हे फार महत्वाचं आहे. होतं काय, ज्याला त्याची माहिती आहे तोच आजारी पडतो आणि मग बाकीच्यांना कळत नाही करायचं काय, बरोबर आहे ना? त्याच्यामुळे तुमचं जे ECHS card आहे ते, आणि आता सरकारने आधार कार्ड सुद्धा त्याला सीट केलेलं आहे, तुम्हाला आधार कार्ड दाखवावं लागतं. ही दोन कार्ड कुणालाही सापडतील अशा ठिकाणी नेहमी ठेवा, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जी एम्पॅनल हॉस्पिटल्स आहेत त्यांची लिस्ट तुमच्याकडे पाहिजे, ती लिस्ट सुद्धा तुमच्या घरामध्ये हवी. तुमचा जो नेक्स्ट ऑफ किन आहे किंवा तुमचे जे तुम्हाला तुम्ही आजारी पडल्यावर घेऊन जाऊ शकतात, तर तुमचा मुलगा असू शकतो, मुलगी असू शकते, नातू कोणी असेल, शेजारी पाजारीचा कोणी असेल, त्याला माहिती हवं की माझ्या सिनियर लोकांना काय झालंय आणि त्यांना मी कुठे नेलं पाहिजे. याविषयी तुमची या घरामध्ये चर्चा होणे फार महत्वाचं आहे. कारण होतं काय, हार्ट अटॅक ही अशी एक इमर्जन्सी ज्याच्यामध्ये वेळेला खूप महत्व आहे, बरोबर आहे की नाही? अर्ध्या तासाच्या आत जर तुम्ही पोहोचला तर तुमचा जीव वाचू शकतो, जास्ती उशीर झाला तर मुश्किल होते. त्याच्यामुळे तुम्हाला कुठल्या हॉस्पिटलमध्ये काय झालं न्यायचं हे तुमच्या आसपासच्या लोकांना माहिती पाहिजे, बरोबर? सगळे माझ्याबरोबर आहेत की नाही? ओके. आता ह्या एरियामध्ये काय झालंय, तुमचा एरिया जो आहे आपला आंबेगाव, राजगुरुनगर, मंचर, जुन्नर, याच्यामध्ये जे पॉलिक्लिनिक्स आहेत ना ते सगळीकडे 50-60 किलोमीटर दूर आहेत. तुम्ही पुण्याला जा किंवा नगरला जा, पण त्यामुळे होतं काय, बरेचसे लोक येतच नाहीत तिथे, बरोबर आहे ना? आता या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी मला वाटते RC मध्ये जाऊन ऑलरेडी भेट घेतलेली आहे आणि काय करता येईल याविषयी चर्चा झालेली आहे. त्यामुळे हॉस्पिटल कसं एम्पॅनल करायचं याविषयी मी बोलणार नाही, कारण ती ऑलरेडी प्रोसेस चालू झालेली आहे. सध्या सरकारने काही महत्वाचे निर्णय घेतलेत, त्याविषयी मी चर्चा करेन. एक तुम्हाला इमर्जन्सी ऍडमिशन सांगितलं, मी पहिलेच बोललो, तुम्ही बघायचं नाही एम्पॅनल आहे नाही एम्पॅनल, फक्त जाऊन ऍडमिट व्हायचं आणि बरं व्हायचं, बाकी पुढचं आपण बघून घेऊ, ठीक आहे. 2 वर्षापासून सरकारने डिपेंडन्सी व्हॅलिडेशन करायला सुरुवात केली. ते याच्यासाठी की बऱ्याच लोकांचे इतके डिपेंडंट झालेत की सरकारला कळत नाहीये की इतके कुठून आले कुठून. जेव्हा तुम्ही रिटायर झालात त्यावेळेला कमी होते ना, एकदम सडनली वाढलेत, त्याच्यामुळे ते इरॅडिकेशन करण्यासाठी आता आपल्यातलेच काही लोक आहेत ज्यांनी काहीतरी गैरफायदा घेतला असेल आणि त्याची कुठेतरी वाच्यता झाली, त्यामुळे सरकारने केलेलं आहे. त्यामुळे तुमची मुलं की 25 वर्षाची होईपर्यंत मुलगा तो डिपेंडंट असतो. त्याच्यानंतर जो कमवत नसेल किंवा काही असेल तरी सुद्धा तो तुमच्या डिपेंडंट नसतो. फक्त कंडिशन काय आहे की जर ते 47% पेक्षा जास्ती दिव्यांग असेल तर मग तो आयुष्यभर तुमच्यावर डिपेंडंट राहू शकतो आणि तुम्हाला ECHS सगळ्या फॅसिलिटी त्याला मिळू शकतात. मुलीसाठी सुद्धा तिचं वय कितीही असू दे, जोपर्यंत तिचं लग्न होत नाही किंवा ती स्वतः कमवत नाही तोपर्यंत ती तुमच्यावर डिपेंडंट राहू शकते. समजा तिचं लग्न झालंय पण काही कारणास्तव डायव्होर्स झाला किंवा घरी आली आणि परत तुमच्यावरती डिपेंडंट आहे, काही कमवत नाही, तुम्ही पुन्हा तिचं कार्ड बनवू शकता आणि पुन्हा ती आयुष्यभरासाठी तुमच्याकडे राहू शकते. समजा येताना तिच्याबरोबर मुलं आहेत, एक दोन मुलं आहेत, होऊ शकतात सर, तर ती मुलं 18 वर्ष होईपर्यंत सरकार त्यांची काळजी करते आरोग्याविषयी, बरोबर? ओके. तर डिपेंडन्सी व्हॅलिडेशन याच्यासाठी करायचं, दरवर्षी तुम्हाला 3 प्रकारे डिपेंडन्सी व्हॅलिडेशन करता येतं. जर तुमचा पाल्य किंवा आई वडील यांचं उत्पन्न, आई वडिलांचं कंबाईन आहे, पाल्याचं एकट्याचं आहे, मुलगा किंवा मुलीचा, 9,000 पेक्षा जास्ती कमवत असेल महिन्याला तर मग त्यांचा डिपेंडन्सी ही कॅन्सल होते. त्याच्यासाठी सरकार काय म्हणतं की तुम्ही तुमच्या डिपेंडंटचं 26AS form असतो, त्यांचं जर हे बनवलेलं असेल, काय म्हणतात त्याला, नाही बँकेमध्ये खातं असेल तर तुम्हाला तो 26AS मागच्या 2 वर्षाचा मिळतो. किंवा जर तुम्ही फॉर्म ITR भरत असाल इन्कम टॅक्सचा. आणि तिसरी कंडिशन काय, जर हे दोन्ही नसेल तुमच्याकडे तर तुम्ही जवळच्या रेव्हेन्यू डिपार्टमेंटमधून एक इन्कम सर्टिफिकेट बनवून घेऊ शकता की तुमचा डिपेंडंटचा महिन्याचा खर्च जो इन्कम आहे तो 9,000 पेक्षा जास्त कमी आहे आणि मग ते तुम्हाला तुमच्या कार्डच्या साईटमध्ये जाऊन स्वतः अपलोड करावे लागतात. ते जर नाही झाले तर 1 वर्षाने कार्ड आपोआप बंद होतं. ते कार्ड चालू करण्यासाठी सरकारने 2 प्रावधान दिल्या होत्या. एक होती पॉवर दिली आहे ऑफिसर IC पॉलिक्लिनिककडे की 3 महिन्यासाठी तुमचं कार्ड तो चालू करू शकतो. त्या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्हाला परत ही डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतरच 1 वर्षाचं मुदत वाढते. बऱ्याच लोकांचं होतं काय, ते माझ्याकडे येतात, 3 महिन्याचं करून घेतात आणि मग त्यांना वाटतं झालं आता वर्षभर झालं, मग 3 महिन्यांनी परत ते ब्लॉक होतं. त्याच्यासाठी सरकारने आमच्याकडे ती कागदपत्र घेऊन आम्ही RC कडे पाठवतो आणि परत 3 महिन्याचं RC director कडे पॉवर आहे तो तुम्हाला देऊ शकतो. पण ह्याच्यात सुद्धा लोक गडबड करतात आणि बऱ्याच लोकांचे कार्ड ब्लॉक झाले आणि ती परत उघडता येत नाहीत. त्याच्यासाठी आता तिसरं प्रावधान त्यांनी केलंय की आम्ही हे सगळे करून थ्रू RC central organisation पाठवतो आणि 3 महिन्यासाठी तिकडून मिळतं. पण त्याच्यानंतर जर कार्ड ब्लॉक झालं तर मग काही करता येत नाही. त्यामुळे हे लक्षात ठेवा, लोकांनाही सांगा की 3 महिन्यासाठी जे तुम्हाला मुदत दिले ती तुम्ही ती कागदपत्र गोळा करून तुमच्या साईटमधून अपलोड करायचे, इंडिव्हिज्युअल साईटमधून. ठीक आहे. 64 KB कार्डची एक साईट आहे, sourceinfosys.com, त्याच्यामध्ये जायचंय, तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि जे काय तुम्ही तिथे पासवर्ड असेल तो टाकून मग तुम्ही ते उघडू शकता. समजा घरी असताना तुमचा पासवर्ड तुम्हाला माहिती नाही, काही कारणास्तव विसरला, तर त्याच्यामध्ये फॉरगॉट पासवर्ड मध्ये जायचं आणि त्याच्यामध्ये 2 सिक्युरिटी क्वेश्चन असतात, ते अँसर करायचे. एक आहे तुमच्या आईचं नाव काय, जे तुम्ही तुमच्या डॉक्युमेंटमध्ये दिलं होतं ते तिथे येतं, आणि दुसरं तुमचं जन्मगाव काय. हे 2 टाकले की ते तुम्हाला मुभा देतं की तुम्ही नवीन पासवर्ड सेट करू शकता. त्यामुळे घरी बसून सुद्धा हे काम होऊ शकतं. जर तुम्हाला कम्प्युटर किंवा मोबाईल चालवता येत नसेल तर तुमची मुलं, तुमची नातवंड यांची मदत घ्या आणि करू शकता तुम्ही. आता 3 महिन्यापूर्वीपासनं पहिल्यांदा जे तुम्हाला पॉलिक्लिनिक मधून रेफरल मिळायचं त्याची व्हॅलिडिटी 1 महिना होती, बरोबर? 1 महिन्यापर्यंत तुम्ही त्या हॉस्पिटलमध्ये जाऊन ती सेवा घेऊ शकत होते. आणि त्यामुळे व्हायचं काय, प्रत्येक वेळेला पॉलिक्लिनिकमध्ये या रेफरल घ्या, पॉलिक्लिनिकमध्ये या रेफरल घ्या आणि जा, कारण त्या रेफरलमध्ये 1 महिन्यानंतर फक्त 3 कन्सल्टेशन ऑथराइज्ड होती. आता सरकारने त्याची व्हॅलिडिटी 90 दिवस केले, 3 महिने. म्हणजे तुम्ही एका वेळेला रेफरल घेऊन गेलात तर up to 3 consultation with specialist free आहे. म्हणजे 3 डिफरंट स्पेशल. काय व्हायचं, पहिल्यांदा एक स्पेशलिस्टनी काही सांगितलं की तुम्ही हे करून आणा, मग त्यासाठी पेशंटला परत पॉलिक्लिनिकमध्ये येऊन रेफरल घेऊन जायला लागतं. आता असं करायची गरज नाही, तुम्ही एका वेळेला 3 वेगवेगळ्या स्पेशलिस्टना भेटू शकता आणि 3 वेगवेगळ्या प्रोसिजर सुद्धा त्यामध्ये करू शकता. समजलं? अप टू 3000 रुपीज. छोट्या मोठ्या एक्सरे काढायचा आहे किंवा काय करायचंय ते तिथल्या तिथे होईल आणि त्या एकाच ह्याच्यामध्ये होईल. म्हणजे तुम्हाला वारंवार इकडे येऊन जो त्रास होतो, जो वेळ वाया जातो तो जाणार नाही. तर हे लक्षात ठेवायचं. 3 महिने झालेले आता तिथे. CH Pune यांचं काय झालं की तुमचे जे डिपेंडंट आहेत ना, त्या डिपेंडंटना ते एंटरटेन करत नाहीयेत, कारण त्यांच्याकडे भरपूर वर्कलोड आहे. त्यामुळे all dependents will go to empanel hospital directly. हे लक्षात ठेवायचं, कारण बरेच लोक येतात आणि डॉक्टरशी भांडतात की नाही मला CH लाच जायचंय, पण ते CH वाले परत पाठवून देतात, ते हेलपाटा होतो उगाच.
सिनियर सिटीजनसाठी पहिल्यांदा 75 वर्षापर्यंत गव्हर्नमेंट बोलत होती की तुम्ही पॉलिक्लिनिकमध्ये जायची गरज नाहीये, डायरेक्ट तुम्ही एम्पॅनल हॉस्पिटलमध्ये जाऊ शकता. आता ती वयाची मर्यादा 70 वर्ष केलेली आहे, त्यामुळे 70 इयर्स अँड अबोव्ह जर असाल तर तुम्ही OPD साठी सुद्धा डायरेक्ट एम्पॅनल हॉस्पिटलमध्ये जाऊ शकता आणि बाकीची कारवाई एम्पॅनल हॉस्पिटल करेल. सिमिलरली ज्यावेळेला तुम्ही पॉलिक्लिनिकला भेट देता त्यावेळेला सॉफ्टवेअरमध्ये तुमचं जे वय असतं ते दिसतं आणि डायरेक्टली तुम्हाला बाकीच्या लोकांच्या वरचा नंबर मिळतो. लक्षात ठेवा, ठीक आहे. नसेल होत कुठल्या ठिकाणी तर जाऊन ऑफिसरला भेटा आणि ते जे सॉफ्टवेअर आहे त्याच्यामध्ये काही ग्लिच असेल तर तो ठीक होईल. सध्या एक नवीन डिस्पेन्सरी मॉडेल काढलंय, ज्याच्यामध्ये पहिल्यांदा काय होतं, 4,500 ड्रग्ज होती जी आपल्याला मिळत होती, ते कमी करून आता त्यांनी 1500 केलेत फक्त, लक्षात ठेवा. आणि ती सगळी जेनेरिक ड्रग्ज आहेत. होतं काय, आपण जातो याच्याकडे एम्पॅनल हॉस्पिटलमध्ये, तिथले डॉक्टर तुम्हाला कधी ती ड्रग्ज लिहून देणार नाहीत, ते आपले ब्रँडेड ड्रग्ज लिहून. परंतु त्या प्रत्येक एम्पॅनल हॉस्पिटलमध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटने और सेंट्रल ऑर्गनायझेशन ECHS ने ही लिस्ट दिलेली आहे की ECHS patient आले तर तुम्ही ही ड्रग्ज त्यांना द्या. पण ते काय करतात, त्यांचे लागेबांधे असतात ते तुम्हाला माहिती आहे, तर ते तीच ड्रग्ज लिहून देणार. मग तुम्हाला काय करायचं, ती लिस्ट घेऊन यायचंय, पॉलिक्लिनिकच्या डॉक्टरला दाखवायची, ते त्याचे इक्विव्हॅलंट ड्रग्ज त्याच्यामध्ये देतात आणि तुम्हाला ती डिस्पेन्सरीमधनं मिळते. एक गोष्ट लक्षात ठेवा, जर डिस्पेन्सरीचं NA नसेल तर तुम्हाला क्लेम करता येत नाही. बऱ्याच लोकांचा प्रॉब्लेम काय होतो, तिकडनं लिस्ट घेतात, बाहेर जाऊन खरेदी करतात आणि म्हणतात आमचं आता करून द्या, ते होत नाही. फक्त मॉड्यूलमध्ये जी औषधं आहेत त्याच औषधांचं तुम्हाला NA मिळू शकतो, बाकी कुठल्या औषधांचा NA मिळत नाही. आणि जर डिस्पेन्सरीचा NA नसेल तर तुम्हाला ते पैसे क्लेम करता येत नाहीत. याच्यामध्ये प्रॉब्लेम असा होता की समजा जर सॅटर्डे संडे, सॅटर्डे इव्हिनिंगला तुम्ही गेलात आणि डॉक्टरनी औषधं लिहून दिली, त्याच्यानंतर तो पॉलिक्लिनिक उघडं नाहीये, सोमवार सुट्टी आहे कसली तरी, म्हणजे असे 2-3 दिवसाचा गॅप आहे. तर त्याच्यामध्ये आता नवीन पॉलिसी आली आहे की तुम्ही त्या 3 दिवसाची जे दिवस पॉलिक्लिनिक अवेलेबल नाहीये ते तुम्ही खरेदी करू शकता आणि त्याचा क्लेम करताना ऑफिसर त्याच्यावर अनोटेट करतो की सुट्टी असल्यामुळे पॉलिक्लिनिक ओपन नव्हतं आणि त्यामुळे ही 3 दिवसाची औषधं घेतलेली आहेत, तर याचं तुम्ही त्यांना पैसे द्या. लक्षात ठेवा, याच्यामध्ये सुद्धा लोक काय करतायत की 1 महिन्याची औषधं घेऊन येतात आणि मग भांडत बसतात की नाही मग आम्ही घेतली औषधं, आता काय करायचं. पण तसं नाहीये, कारण सरकार सगळीकडे पैसे वाचवायला बघतं, तुम्हाला माहिती आहे, त्यांनी औषधं घेतली तीच तुम्हाला औषधं देणार.
आणि होतंय काय की लोक उगाचच आपल्याला माहिती नसते पॉलिसीची आणि मग येऊन भांडतात. तर हे लक्षात ठेवा, सगळ्या पॉलिसीज अवेलेबल आहेत ऑनलाईन. तुम्ही जर www.echs.gov.in, ECHS ही एक साईट आहे गव्हर्नमेंटची, त्या साईटवर गेला तर तुम्हाला सगळे पॉलिसी डिसिजन जे नवीन नवीन येतात ते स्क्रोल होत राहतात, तुम्ही ते बघू शकता. एनी मेडिसिन क्लेम मी तुम्हाला सांगितले, स्पेशल प्रूफ झाली आणि एम्पॅनलमेंटचं सुद्धा मी ऑलरेडी प्रोसेसमध्ये आहे. तर माझा जो मोबाईल नंबर जर कोणाला लिहून घ्यायचा असेल तर लिहून घेऊ शकता. माझ्या पॉलिक्लिनिकचा मोबाईल नंबर आहे 02029527977. हा मी इकडे पदाधिकारी देऊन ठेवतो. दुसरा जो आहे तो 73879775467. हे जे नंबर आहेत मी इथे ते कागद देऊन ठेवतो, ज्याला पाहिजे त्याने घेऊन ठेवा. जो मोबाईल नंबर आहे त्याच्यावरती मी 24 तास अवेलेबल असतो. आज आणलेलं नाही येताना, पण माझ्याकडे सॅटर्डे संडेला सुद्धा घरीच असतो तो. आणि रात्री 12ला 1ला जरी फोन केला तरी मी फोन उचलतो. त्यामुळे जर काही इमर्जन्सी असेल, काय करायचं समजत नसेल तर कोणी कॉल करू शकतं आणि विचारू शकतं की असं झालंय काय करावं. कारण मध्यंतरी मला ते 12-12:30ला जुन्नरमध्ये कोणाच्या तरी वडिलांचं बाथरूम मध्ये पडले आणि मांडीचा हा प्रॉब्लेम झाला होता, तर त्यांनी 1 वाजता फोन केला होता काय करू. तर त्यांना मी जे काय सांगत होतं सांगितलं होतं. तर म्हणून सांगतो, इमर्जन्सी असेल कधी कॉल करू शकता. आणि जो लँडलाईन नंबर आहे तो फक्त सकाळी 8 ते 4 अवेलेबल असतो. आता मी माझ्यातर्फे जे काही 2-4 शब्द सांगितलेले आहेत. जर कुणाला काही याच्याविषयी विचारायचं असेल तर मला 2 मिनिटांमध्ये विचारू शकता, म्हणजे आपले अध्यक्ष साहेब आहेत त्यांचा मार्ग मोकळा होईल. बर, ऑफिसचा नंबर लिहून घ्या, 02029527977. हा लँडलाईन नंबर आहे. इथे मे I help you काउंटरवर जो कोणी बसला असेल तो तुमचे काय प्रॉब्लेम सॉल्व्ह करेल, आणि नसेल तर तो मला विचारून मग तुम्हाला उत्तर देईल फोन करून. मोबाईल नंबर आहे 7387975467. आला? हा या व्हॉट्सअप सुद्धा अवेलेबल आहे. बरेचसे लोक व्हॉट्सअपवरती सुद्धा क्वेरी करतात आणि आमचे जे दोघं तिघं तिथे बसलेले असतात ते तुम्हाला अँसर करतात, आणि फोन केला तरी सुद्धा अँसर होईल. बियॉन्ड वर्किंग आवर्स जनरली माझ्याकडे फोन असतो, मी सुट्टीवर असेल तर मग दुसऱ्या कोणाकडे असतो. ठीक आहे, ओके. अजून कोणाला काही शंका? हा मॅडम बोला.
हॅलो हॅलो,
नमस्कार सर.
हा बोला मॅडम.
सर, ज्यांचे कार्ड काढलेले असतील तर त्यांच्यासाठी, ज्यांचे कार्ड काढले ना तर त्यांना काही सुविधा किंवा कार्ड कसं उपयोग?
ज्यांचं कार्ड काढलेलं नाही, हे पहा, सरकारचा नियम आहे की जे पेन्शनधारी आहेत त्यांचंच फक्त कार्ड निघणार, ही पहिली गोष्ट.
ECHS.
जर तुमचे सगळे QR match होत असतील तर तुम्ही ते कार्ड जवळच्या ई केंद्रामधून सुद्धा काढू शकता. ठीक आहे.
Thank you.
ज्या www.echs.gov.in ह्या साईटवर गेला तर तिथे कार्डचा ऍप्लिकेशन येतो, तो तुम्ही भरू शकता. किंवा जर तुम्ही पॉलिक्लिनिकला व्हिजिट करत असाल कधीही त्या साईटला आलात तर तिथे या, माझ्याकडे एक माणूस आहे तो हेच काम करतो, हा कार्ड काढून देऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही.
Thank you sir.
ठीक, thank you. हा, आणि याच्यामध्ये काय आहे की जनरली OPD ही पॉलिक्लिनिकमध्ये करतात, परंतु तुमचं जो एरिया आहे तो पॉलिक्लिनिक खूप दूर आहे, तर त्याची स्पेशल प्रोव्हिजन जी आहे ते रिजनल सेंट्रल ऑर्गनायझेशन कडनं घेऊन त्या पर्टिक्युलर हॉस्पिटलला ती सुविधा प्रदान करू शकते. त्यामुळे जेव्हा हे काम होईल तेव्हा ते ऑटोमॅटिकली होणार. अजून काय? हा बोला. अंगे,
सर, माझा प्रश्न असा होता की आपण वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतात माजी सैनिक, तर आजकाल खूप जरूर झाली मेडिक्लेम, कारण की मेडिक्लेम असेल तर तुम्ही कुठेही कॅशलेस करू शकता. तर माजी सैनिकांना मेडिक्लेम काढण्याची जरूरत आहे का? खरंच जरूरत आहे का आपल्या परिवारासाठी, आपल्यासाठी?
आता मेडिक्लेम काढायचं की नाही हे मला वाटते पर्सनल इक्वेशन आहे सगळ्यांचं, परंतु प्रत्येक मेडिक्लेमची एक कॅप असते, 5 लाख 10 लाख तुम्ही काढाल तसं. ECH मध्ये अशी काही कॅप नाहीये, एवढं लक्षात ठेवायचं. जरी 50 लाख 60 लाख 1 करोड काही येऊ द्या, जर जीव वाचवायचा असेल आणि ते तुमच्या ह्याच्यामध्ये अवेलेबल असेल तर तुम्ही करू शकता. त्याच्यामध्ये कुठलंही अपर कॅप नाहीये. जिथे तुमचं पॉलिक्लिनिक जवळ आहे आणि बाकीच्या सुविधा जवळ आहेत तिथे तुमचं कार्ड हे सफिशियंट आहे. पण दूरच्या क्षेत्रामध्ये जिथे प्रॉब्लेम्स आहेत तिथे तुम्ही मेडिक्लेम सुद्धा करू शकता. ज्या वेळेला मेडिक्लेम मध्ये तुमचा पैसा कमी मिळतो तो उरलेल्या पैशाचा तुम्ही येऊन क्लेम करू शकता ECHS मध्ये. ठीक आहे.
अजून काय? कार्ड काढली नाहीत, काढावी लागतील ना, काढावी लागणार नाही. 93 बघा, हे लक्षात ठेवा, सांगतो. 2003 पासनं ECHS सेवा प्रदान झालेली आहे. त्यामुळे 2003च्या नंतर जे लोक रिटायर झाले त्यांना कंपल्सरी कार्ड घ्यावंच लागलंय. 1 एप्रिल 1993 ते 31 मार्च 2003 या दरम्यान जेवढे रिटायर झाले त्या लोकांना स्वेच्छेने जेवढे पैसे लागतात ते भरून तुम्ही कार्ड घेऊ शकता. आणि त्याच्या आधीचे म्हणजे 1 एप्रिल 1993च्या आधी रिटायरमेंट झाले असेल तर तुम्हाला फक्त कार्डचे 177 रुपये द्यायचे, बाकी काही वर्गणी द्यायची नाहीये. त्याच्यामुळे तुमचं PPO, तुमचं आधार कार्ड आणि 2-3 अजून त्याच्यामध्ये दिलेले आहेत ती डॉक्युमेंट घेऊन तुम्ही हे कार्ड अप्लाय करू शकता. कार्ड अप्लाय केल्यानंतर तुमचे सगळे डॉक्युमेंट जे आहेत ते तुमच्या रेकॉर्ड ऑफिसला जातात. त्या रेकॉर्ड ऑफिसमधून त्याची व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुम्ही त्याची रिसिप्ट डाउनलोड करायची आणि ती तुमच्या पॅरेंट पॉलिक्लिनिकच्या ऑफिसराची जी साईन घेतली की ती व्हॅलिड होते आणि मग ती कार्ड सारखी वापरता येते जोपर्यंत तुमचं कार्ड येत नाही. कारण कार्ड यायला 6 ते 7 महिने लागतात. ते कार्ड एक वेगळी कंपनी प्रिंट करते आणि मग पाठवते. समज? ओके. परत एकदा या संस्थेचे जे अध्यक्ष आणि बाकीचे पदाधिकारी त्यांचं मी हार्दिक अभिनंदन करतो आणि तुमच्या सगळ्यांची रजा घेतो. नमस्कार.
धन्यवाद साहेब. आपण अतिशय मोलाची आणि जी गरजेची बाब आहे ती निश्चितपणे आम्हा सैनिकांना मार्गदर्शन रूपाने या ठिकाणी सांगितलेली आहे. मी आपणा सर्वांना विनंती करतो, जेव्हा जेव्हा आपल्याला गरज पडेल, जेव्हा जेव्हा वेळ येईल त्यावेळेला निश्चितपणे आपण साहेबांशी संपर्क साधावा. आपली जी अडचण असेल निश्चितपणे साहेब दूर केल्याशिवाय राहणार नाहीत, अशी त्यांच्या वतीने मी आपणाला या ठिकाणी शाश्वती देतो.